9 महिने प्रतीक्षा केल्यानंतर जेव्हा प्रसूतीची वेळ येते तेव्हा आईसह संपूर्ण कुटुंबाला बाळाला पाहण्याची घाई झालेली असते. धाकधूक वाढलेली असते. बाळ कसं असेल हे पाहण्याची उत्सुकता असते. असंच एक कुटुंब बाळाची प्रतीक्षा करत होतं. जेव्हा या बाळाचा जन्म झाला तेव्हा त्याला पाहून नर्स किंचाळली, डॉक्टरही शॉक झाले. कारण पुढे पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. अमेरिकेतील अलाबामामधील हे प्रकरण. पामेला मान नावाची महिला बर्मिंगहॅममध्ये राहते आणि डिलिव्हरी ड्रायव्हर म्हणून काम करते. अलाबामा ग्रँड व्ह्यू मेडिकल सेंटरमध्ये ती डिलिव्हरीसाठी आली. तिची सिझेरियन डिलिव्हरी झाली. तिला मुलगी झाली, पण मुलगीला पाहताच नर्स, डॉक्टर सगळे आश्चर्यचकित झाले. पामेला म्हणाली, डॉक्टरांनी जेव्हा माझी डिलिव्हरी केली आणि बाळ जन्माला आलं तेव्हा सर्व नर्स उत्स्फूर्ततेने "ओ गॉड" अशा ओरडल्या. त्यांचे शब्द ऐकून मलाही धक्का बसला, कारण मला काय झालं ते समजत नव्हतं. बाळात असं का पाहिलं? नर्स ओरडल्या कारण बाळ अपेक्षेपेक्षा मोठं होतं. जन्मावेळी बाळाचं वजन 13 पाऊंड 4 औंस होतं. किलोग्रॅममध्ये पाहिलं तर ते 6 किलोग्रॅमपेक्षा थोडं जास्त आहे. साधारणपणे जन्माच्या वेळी निरोगी बाळाचं वजन सरासरी 7 पाऊंड म्हणजेच 3.17 किलो असतं. बाळाच्या जन्मावर 4 आठवड्यापूर्वी एका डॉक्टरनं तिचं वजन 8 पाऊंड मोजलं, परंतु एका तंत्रज्ञानानं सांगितलं की तिचं वजन 10 पाऊंड आहे. पामेला म्हणते, ते जे म्हणत होते त्यापेक्षा त्यात बरंच काही होतं हे दिसून आलं. या मुलीचा जन्म प्रसूती तारखेच्या 16 दिवस आधी झाला. नवजात असूनही तिला 6 महिन्याच्या बाळासाठी असलेले कपडे घातले जात आहेत. रुग्णालयातील परिचारिका देखील वारंवार येऊन या धडधाकट मुलीकडे आश्चर्यचकित नजरेनं पाहत आहेत. पामेला म्हणते, ती फक्त 3 दिवसाची आहे आणि आधीच खूप प्रसिद्ध आहे.